नमस्कार मित्रांनो, येड लागलं प्रेमाचं या मालिकेच्या आजच्या धमाकेदार भागामध्ये रायाने बिबट्याला जेरबंद केलेलं असतं. आता पंढरपुराला बिबट्याच्या तावडीतनं रायाने वाचवलेलं असतं, पण मात्र त्याची मिस फायर आता लापता झालेली असते. अख्खं जंगल शोधूनही मिस फायरचा कुठेही तपास न लागता सगळं पंढरपूर मात्र हादरलेलं आपल्याला बघायला मिळणार आहे. तर इथे आता रायाच्या हातून गावकऱ्यांच्या चुकीमुळे बिबट्या मात्र निसटून पळालेला असतो, पण रायाने मात्र हार मानलेली नसते. त्या क्षणाला राया मात्र बिबट्याचा पाठलाग करत त्याच्या पाठोपाठ धावू लागतो. तर इकडे मंजिरी आता विठुरायाच्या मंदिरात देवासमोर साकडं घालून बसलेली असते. जोपर्यंत राया आणि गावकरी सुखरूप घरी येत नाही तोपर्यंत मी इकडनं जाणार नाही असं तिने ठरवलेलं असतं. पण त्याच वेळेस आता भामटी निक्की येते आणि मला लागते, मंजिरी मंजिरी पळ लवकर, अगं अगं रायाला बिबट्याने पकडलंय मंजिरी, हे सगळं तुझ्यामुळे झालंय. अगं त्या बिबट्याने जंगलात रायाला ओढत नेलंय, रायाला तू मारून टाकील मंजिरी, आणि हे सगळं तुझ्यामुळे झालंय मंजिरी. शशिकला बरोबर म्हणत होती, तू रायाचा जीव घेतलाय, तू एक विधवा आहे मंजिरी आणि तुझ्यामुळे रायाचा जीव गेलाय. आता मात्र मंजिरीला खूपच घाबरल्यासारखं होतं. रायाला बिबट्याने ओढत नेलंय, नाही नाही नाही, माझ्या रायाला काही होता कामा नये आणि मी असं होऊ देणार नाही. असं असेल तर मी बिबट्याच्या जबड्यातनं रायाला घेऊन येणार, मी रायाला घेऊन येणार. पण विठुराया, या सगळ्यात तुला माझी साथ द्यायची, तू माझ्या पाठीशी राहा, मी रायाला काही होऊ देणार नाही, मी त्याला घेऊन येते लगेच, असे म्हणत धावतच आता विठुरायाच्या मंदिरातनं मंजिरी जंगलाकडे निघालेली असते. तर इकडे बिबट्यासमोर धावत असतो, त्या पाठोपाठ राया आता बिबट्याचा पाठलाग करत त्याच्या पाठोपाठच धावत पळत असतो. तर सगळे गावकरी, डिफिकल्ट डंकी सगळेजण रायाभाऊच्या पाठोपाठ पळत असतात. आता रायाने डिफिकल्ट डंकीला एक संदेश दिलेला असतो, तो त्याला पोलिसांना पोचवायचा असतो, म्हणून डिफिकल्ट डंकी आता दुसऱ्या दिशेने निघालेले असतात. तर इकडे आता धावतच मंजिरी राया राया असा आवाज देत जंगलात पोहोचलेली असते. आता मंजिरी राया राया कुठे आहेस तू, राया तुला काही होणार नाही, राया कुठे आहेस तू, तुझी मिस फायर आली, असे आवाज देत आता मंजिरी जंगलाच्या जो रस्ता असतो ना मधोमध, त्या रस्त्या रस्त्याने पळत असते आणि रायाला आवाज देत असते. त्या क्षणाला आता इकडे पिसाळलेला बिबट्या राया त्याच्या पाठीमागे लागल्यामुळे आणखीन जोरजोरात धावू लागतो. तर आता मंजिरीचा आवाज येताच बिबट्या मात्र त्या दिशेने पळ काढू लागतो. राया त्याचा पाठलाग करत असतो, पण राया जरा पाठीमागे असतो, बिबट्या जास्त पुढे गेलेला असतो. त्यामुळे आता मंजिरी मात्र बिबट्याची डरकाळी ऐकू येताच घाबरते, ती आजूबाजूला बघू लागते. तर आता एका झुडपाआड बिबट्या येऊन उभा असतो. आता मात्र बिबट्याने मोठी डरकाळी फोडलेली असते आणि तो मंजिरीकडे बघू लागतो. मंजिरी मात्र खूपच घाबरते. त्या क्षणाला राया असा आवाज देत मंजिरी धडकन खाली पडलेली असते.
आता मात्र इथे बिबट्याने मंजिरीला पकडलं की काय हे दृश्य तर इथे दाखवलेलं नसतं, पण मित्रांनो इथे मंजिरीला मात्र असं ओढत नेताने दाखवलेलं असतं. मंजिरीला आता ओढत कोणीतरी नेलंय हे आपल्याला लवकरच कळेल, पण इकडे मात्र आता धावतच राया त्या बिबट्याजवळ येतो. आता तो बिबट्या आणखीन दुसऱ्या बाजूने पळ काढतो. बिबट्या मात्र आता पळ काढत असतानाच राया मात्र शॉर्ट रस्त्याने येऊन आता बिबट्यासमोर येऊन उभा राहिलेला असतो. आता मात्र बिबट्या खूपच पिसाळलेला असतो, खूपच भडकलेला असतो. तो त्या क्षणाला रायाच्या अंगावरती झेप मारतो. आता मात्र बिबट्या रायाच्या अंगावरती झेप मारताच राया मात्र असा घट्ट त्याचा गळा आवळतो, जेणेकरून बिबट्याला त्याचे दात लागता कामा नये, त्याच्यावरती हल्ला होता कामा नये, म्हणून रायाने बिबट्याची मान अशी घट्ट दोन्ही हाताने पकडलेली असते. त्याच वेळेस आता इकडे डिफिकल्ट डंकी सगळे गावकरी आता पोलिसांपर्यंत पोहोचलेले असतात. हे बघा, रायभाऊने एक संदेश दिलाय, तो तुम्हाला लवकरात लवकर फॉलो करायचा आहे, लवकर रायभाऊने त्या ठिकाणी बोलावलंय आपल्याला, असे म्हणत आता सगळे पोलीस इन्स्पेक्टर जे काही असतात ते सगळेजण आता गावकऱ्यांबरोबर त्या स्पॉटवरती निघालेले असतात. तर इकडे रायाने मात्र घट्ट बिबट्याचा गळा आवळलेला असतो. त्या क्षणाला आता जे काही बिबट्याचा बंदोबस्त करण्यासाठी साहित्य मागवलेलं असतं ते सगळं काही त्या ठिकाणी असतं. म्हणजे अशी जाळी पसरवलेली असते, त्याला वरती दावे वगैरे सगळं काही लावलेलं असतं आणि एका ठिकाणी असा विस्तू असतो, त्यात लाकडं पेटलेली असतात, म्हणजे त्याचा जाळ नसतो, फक्त त्याला विस्तव असतं. आता मात्र राया त्याकडे एकटक बघू लागतो. त्या क्षणाला रायाने जसा त्या बिबट्याला असं घट्ट त्याची मान आवळून पकडलेली असते ना, तसंच त्याने आता त्याला उलटं करून आता बाजूला फेकलेलं असतं. बिबट्या मात्र जोरात खाली पडतो आणि आणखीन चवताळून उठून तो रायावरती अटॅक करणार. तेच राया आता लगेच त्या विस्तवातनं एक लाकूड घेतो. आता त्या लाकडाला खूप विस्तव असतो. जसा आता बिबट्या त्याच्यावरती झेप घेतो त्या क्षणाला रायाने मात्र त्या लाकडाने बिबट्यावरती वार केलेला असतो. म्हणजे इथे बिबट्या जरा जखमी होईल आणि तो गार पडेल आणि बरोबर बिबट्या आता ज्या ठिकाणी जाळी लावलेली असते त्या ठिकाणी पडलेला असतो. त्या क्षणाला आता इथे मात्र लगेच पटकन राया धावत जातो आणि झाडाला ज्या दोऱ्या बांधलेल्या असतो त्या दोऱ्या ओढतो. आता मात्र लगेच बिबट्या त्या जाळ्यामध्ये असा जेरबंद झालेला असतो. त्या क्षणाला आता डरकाळी फोडणारा बिबट्या त्या जाळीत कैद झालेला असतो. इथे मात्र मित्रांनो असा कसा थरार दाखवलेला असतो ना, खूपच भयंकर. पण इथे रायाने मात्र आता पंढरपुराला बिबट्यापासनं मुक्त केलेलं असतं. शेवटी आता या बिबट्याला रायाने जेरबंद केलेलं असतं. त्या क्षणाला आता गावकरी आणि इन्स्पेक्टर साहेब सगळेजण धावत येतात. आता मात्र रायाचं हे शौर्य बघून सगळ्यांची छाती अशी फुगून आलेली असते. रायाने आता ते दावं आपल्या हातात घट्ट पकडलेलं असतं, जेणेकरून बिबट्या सुटू नये. तेव्हा लगेच डिफिकल्ट डंकी सगळे गावकरी धावत येतात आणि रायाच्या हातनं ते दावं घेतात. रायाभाऊ, तुझ्या हिमतीला खरंच सलाम आहे आमचा रायभाऊ, आज तू या पंढरपूरला वाचवलंय असे म्हणत आता सगळे गावकरी रायाचा जयघोष करू लागतात. त्याच वेळेस इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया खरंच आज तू जे काही शौर्य दाखवलं ना ते खूप महान आहे राया. आजवर या पंढरपुराला फक्त भक्तीच्या नावाने ओळखलं जातं, केवळ विठुरायाची भक्ती करतात लोक म्हणून ओळखलं जातं. हे पंढरपूर खूप गाजलेलं आहे, पण राया आजपासून या भक्तीत तुझं शौर्यही गाजलं जाईल. या पंढरपुराला रायाचं शौर्य खूप महान आहे हेही दाखवलं जाईल. खरंच राया तू आज गावकऱ्यांना वाचवण्यासाठी जी काही हिंमत दाखवली ना त्यासाठी मी सलाम करतो राया असे म्हणत इन्स्पेक्टर साहेबांनी रायाच्या हिमतीला, ताकदीला आणि माणुसकीला सलाम केलेला असतो. तेव्हा लगेच राया म्हणू लागतो, हे बघा इन्स्पेक्टर साहेब, हे समजा काही ठीक आहे, पण माझी एक तुमच्याकडे विनंती आहे हो. म्हणजे कसं आहे ना, हे बघा ही पंढरपूर म्हणजे या माऊलीचं जग आहे, आपल्या विठुरायाचं. आणि विठुराया इथले जे काही लहान लेकरं मोठी माणसं जे कोणी असतात ना त्यांच्या पाठीशी सदैव उभा राहत असतो, त्यांना सदैव आशीर्वाद देत असतो. पण जसा विठुराया माणसांना आशीर्वाद देतो, त्यांची काळजी घेतो ना, तसाच त्याचा जीव प्राण्यामध्ये असतो. त्यामुळे आपण ह्या असल्या जनावरांना मारून नाही टाकू शकत. हे बघा, जरी त्यांच्यापासून आपल्याला धोका असला ना तरी आपण त्यांना जेरबंद केलं की नाही, पण तुम्ही या बिबटेला कुठेतरी अशा ठिकाणी घेऊन जा जिथे हा बिबट्या त्याचं स्वतःचं आयुष्य जगू शकतो, त्याला माणसापासून कसलाही त्रास होणार नाही आणि माणसांनाही त्याचा त्रास होणार नाही. अशा ठिकाणी कुठेतरी दूर जंगलात एकटं त्याला त्याचं आयुष्य जगता येईल अशा ठिकाणी सोडा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, अगदी बरोबर राया, आणि हे काम असतं ते वन विभागाचं आणि ते काम आता आम्ही पूर्ण करणार. त्यावर लगेच आता राया म्हणू लागतो, हो कारण साहेब कसं आहे ना, या मुक्या जनावरांनाही बोलता येत नाही हो, म्हणून ते असे माणसात आले की घाबरून जातात आणि माणसावरतीच हल्ले करतात. पण म्हणून माणसानेही लगेच त्यांचे जीव घ्यायचे नसतात. हे बघा, माणसाने स्वतःचा बचाव करायचा असतो, पण महाराष्ट्रात जिथे कुठे असे बिबटे आलेत ना तिथे सगळ्या वन विभागाच्या खात्याने अशी टीम करायला पाहिजे आणि सगळ्या माणसांनी आणि त्या वन खात्याच्या लोकांनी मिळून या बिबट्यांना असं जेरबंद करून त्यांचं आयुष्य जगण्यासाठी त्यांना लांब जंगलामध्ये सोडायला पाहिजे. म्हणजे कसं माणसांनाही त्रास नाही आणि या जनावरांनाही त्रास नाही, ते त्यांचं कुटुंब घेऊन तिकडे सुखासुखी राहू शकतात, हो की नाही? त्यावर इन्स्पेक्टर साहेब म्हणू लागतात, राया अरे तुझ्या हिमतीला आणि ताकदीला तर दादच नव्हती, पण आज तुझी ही माणुसकी बघून, एवढं प्राण्याविषयी प्रेम बघून खरंच मला खूप आपुलकी वाटते राया. एवढं सगळं धाडस दाखवून तू पंढरपुराला वाचून या जनावराची कीव करतोय. केवळ राया हे तुलाच जमू शकतं. आणि राया तू काळजी करू नको, तू जो सल्ला दिलाय ना तो आम्ही आजपासूनच फॉलो करायला घेतो. हे जे असले प्राणी पकडले जातात ना त्यांना त्यांचं आयुष्य जगण्यासाठी लांब जंगलात सोडण्याची जबाबदारी आमची. त्यामुळे राया तू टेन्शन घेऊ नको, तू सुखरूप राहा आणि आता घरी जा असे म्हणत आता सगळे गावकरी मात्र रायाला घेऊन इकडे घरी निघालेले असतात. तर अख्खं गाव जे कोणी लोक असतात ना ते सगळे पंढरपुरात आता विठुरायाच्या मंदिरात जमा झालेले असतात. तर आता इथे दुसऱ्या दिवसाची सकाळ झालेली असते. नाना जीजी सगळेजण आता वाट बघत असतात, राया मंजिरी कधी येतील. मंजिरी रायाला शोधायला गेली, रायाही अजून आला नाही. नेमकं काय झालं असेल याचं सगळ्यांना टेन्शन आलं असतं. त्याच वेळेस आता राया आणि गावकरी इथे विठुरायाच्या मंदिरात आलेले असतात. सगळे गावकरी आता रायाचा जयघोष करत येतात, राया भाऊ जिंदाबाद, राया भाऊ जिंदाबाद. कारण रायाने खूप मोठं धाडस दाखवलेलं असतं आणि आपल्या गावाला वाचवलेलं असतं. सगळे लोक असे कसे आनंदी असतात ना, खरंच त्यांना खूप आनंद झालेला असतो. पण मात्र आता पुढे मोठं संकट आलेलं असतं. तर इथे आता राया लगेच नानाजीजीजवळ येतो आणि नानाजीजीचा आशीर्वाद घेतो. नानाजीजी, अहो मी बिबट्याला जेरबंद केलं, आता आपलं गाव बिबट्या मुक्त झालंय, आता कसलं बी टेन्शन नाही, समजा काही ठीक आहे. पण नानाजीजीच्या चेहऱ्यावरती मात्र मोठं टेन्शन दिसू लागतो. त्याच वेळेस राया म्हणू लागतो, काय झालं नानाजीजी, अहो तुम्ही टेन्शनमध्ये का दिसतायत? मला काही बी झालं नाही, मी अगदी ठीक आहे आणि बिबट्याचा बंदोबस्त झालाय, आता आपल्या गावातल्या कुणाला बी काय बी धोका नाही आहे, आता सगळे अगदी सुखरूप असतील. त्याच वेळेस आता लगेच राया म्हणू लागतो, काय झालंय, तुम्ही असे टेन्शनमध्ये का दिसतायत, नेमकं मला सांगा नेमकं काय झालंय. त्यावर लगेच जीजी म्हणू लागते, राया अरे कोणीतरी निरोप घेऊन आलं होतं आणि मंजिरीला म्हणालं की रायाला बिबट्याने पकडलंय आणि त्याला जंगलात ओढत नेलंय, म्हणून मंजिरी तुला शोधण्यासाठी जंगलात आली होती, ती नाही आली का माघारी, ती कुठे दिसत नाहीये. तेव्हा राया म्हणू लागतो, काय काय बोलताय जीजी तुम्ही, अहो अशी कशी मिसफायर मला शोधायला आली आणि कोणी बातमी दिली तुम्हाला? आणि नाना जीजी मी सांगितलं होतं ना सगळ्यांना ताकीद देऊन कोणी बी जंगलाकडे फिरकायचं नाही, मी बरोबर बंदोबस्त करणार होतो ना, मग असं कसं तुम्ही मिसफायरला येऊ दिलं? तेव्हा नाना जीजी म्हणू लागतात, राया मंजिरी कशी गेली काय गेली आम्हाला माहिती नाही, पण ती तुला शोधण्यासाठी जंगलात गेली होती, ती तुम्हाला सापडली नाही का? तेव्हा राया म्हणू लागतो, आम्ही तर अख्खं जंगल धुंडाळलं पण मिसफायर तर कुठे दिसली नाही. पण मिसफायर, अरे बापरे, म्हणजे तो बिबट्या पिसाळलेला अख्ख्या जंगलात फिरत होता, त्याने मिसफायरला काही केलं तर नसेल ना, काय झालं असेल? नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत हा, नाही मला मिसफायरला शोधावं लागेल. असे म्हणत आता ओरडतच धावतच सगळे गावकरी आणि राया मिसफायरला शोधण्यासाठी जंगलाकडे धाव घेतात. आता मात्र मिसफायर मिसफायर ओरडत राया मात्र सगळ्या जंगलात फिरत असतो. आता रायाला रडायला येत असतं, काय करावं काही सुचत नसतं, माझी मिसफायर कुठे गेली? तेव्हा सगळे गावकरी ओरडत असतात, मंजिरी मंजिरी तू कुठे आहे, मंजिरी ताई तू कुठेस, सांग ना मंजिरी ताई कुठेस तू? असे सगळे गावकरी डिपिकल डंकी आणि राया सगळे मिसफायरला जोर जोरात आवाज देत असतात. पण अख्खं जंगल छान मारलेलं असतं, पण मिस फायरचा कुठेही तपास नसतो. तर मित्रांनो आता ही मिसफायर नेमकं कुठे असेल हे आपल्याला कळेलच, पण इकडे सगळं गाव मात्र हादरलेलं असतं. त्या क्षणाला आता मात्र रायाचं लक्ष समोर चप्पल जी पडलेली असते ना मिसफायरची, त्या चप्पलेकडे जातं. आता राया पटकन आता मिसफायरची चप्पल हातात घेतो, पण ती चप्पल मात्र पूर्ण रक्ताने भरलेली असते. आता मात्र रायाला धक्का बसतो. तेव्हा राया पटकन खाली बसतो आणि म्हणतो, हे डिफिकल्ट डंकी, अरे अरे हे बघा, अरे ही तर मिस फायरची चप्पल आहे, पण ही रक्ताने कशी भरली? नाही नाही नाही, मिस फायर, मिस फायर तू कुठे? सगळे गावकरी राया डिफिकल्ट डंकी घाबरून जातात. आता तसेच त्या दिशेने ते पुढे पुढे जातात. तर पुढे मात्र एका झाडाला मिस फायरच्या ओढणीचा तुकडा पडलेला असतो, म्हणजे असा लटकलेला असतो, तोही आता पूर्ण रक्ताने भरलेला असतो. आता मात्र लगेच डिफिकल्ट म्हणतो, रायभाऊ हे बघ मिस फायरची ओढणी नाही, अरे पण ती तर रक्ताने भरली, अरे बापरे, नाही नाही रायभाऊ, याचा अर्थ मिस फायरला बिबट्याने खाल्लं, म्हणजे मिस फायर नाही राहिली. तेव्हा राम लागतो, ए डिफिकल्ट असं बोलायचं नाही, माझ्या मिस फायरला काय बी होणार नाही, तिला काय बी होणार नाही, ती असं मला सोडून जाऊ शकत नाही. मिस फायर, मिस फायर तू कुठे आहे? आता मात्र सगळ्या गावाला मोठा प्रश्न पडलेला असतो. पण ज्या ज्या ठिकाणी असं रक्त पडलेलं असतं त्या ठिकाणी आता पाठलाग करत राया सगळे गावकरी मंजिरीला शोधत निघालेले असतात. तर समोर जाताच आता पाचोळ्यात रायाला मिस फायरचं कानातलं पडलेलं दिसतं. तेव्हा राया पटकन ते कानातलं हातात घेतो आणि म्हणू लागतो, हे बघा, हे बघा गावकऱ्यांनो, हे माझ्या मिस फायरचं आहे. माझी मिस फायर कुठे आहे? तिला काही झालं तर नसेल ना? तिला बिबट्याने? नाही नाही नाही, बिबट्याने तिला खाल्लं नसेल, नाही माझी मिसफायर मला असं सोडून जाऊ शकत नाही, असे म्हणत आता राया मात्र जोरजोरात रडू लागतो आणि मिसफायरला आवाज देऊ लागतो. तर इकडे नाना जीजी मात्र घरी वाट बघत असतात, सगळे बरेचसे लोक जमलेले असतात. त्याच वेळेस नाना म्हणू लागतात, उमे अगं टेन्शन घेऊ नको, राया गेलाय ना तिला आणायला, तो नक्की तिला घेऊन येईल. तेव्हा जीजी म्हणू लागते, अहो कोण आलं होतं निरोप घेऊन काय माहिती, पण हे सगळं कसं झालं हो? बिबट्या तर जेरबंद झाला, पण माझी मंजिरी सुखरूप असेल ना? मला खूप टेन्शन आलं हो, अगदी जीव घाबरा झाल्यासारखा झालाय, काय झालं असेल कुणास ठाऊक, असे आता जीजीला मोठं टेन्शन आलेलं असतं. त्याच वेळेस डिफिकल्ट डंकी आणि गावकरी येतात. इन्स्पेक्टर साहेबही आता मंजिरीच्या घरी आलेले असतात. तेवढ्यात आता डिफिकल्ट डंकीजवळ जीजी धावतच येते आणि मला लागतं, डिफिकल्ट काय झालं, कुठे राया मंजिरी, ते का दिसत नाहीये, आणि ती सुखरूप आहे ना, बरी आहे ना, असे अनेक असंख्य प्रश्न इथे जीजीने आता डिफिकल्ट डंकीला विचारायला सुरुवात केलेली असते. पण गावकऱ्यांना काय बोलावं काय सांगावं काही सुचत नाही. तेव्हा डिफिकल्ट रडतच म्हणू लागतो, जीजी आम्ही सगळं जंगल छान मारलो पण आम्हाला मिसफायर कुठे भेटली नाही. तेव्हा जीजी म्हणू लागते, काय असं कसं होऊ शकतं, कुठे भेटली नाही म्हणजे कुठे गेली ती, सांग लवकर डिपिकला. तेव्हा डिपिकल म्हणू लागतो, खरंच जीजी आम्हाला मिसफायर भेटली नाही, पण तिचे हा वस्तू भेटल्या तो, असे म्हणत आता जी मिसफायरची ओढणी असते आणि जी चप्पल असते ती लगेच आता नाना जीजीच्या हातात देतो डंकी. त्याच वेळेस आता जीजी म्हणू लागते, ही ही तर माझ्या मिस मंजिरीची आहे, नाही नाही नाही, याला रक्त कसं लागलंय, माझी मंजिरी सुखरूप नाही आहे का, तिला काही झालंय का? तेव्हा लगेच आता गावातले एक काका म्हणू लागतात, नाना जीजी आम्हाला माफ करा, जे बोलावंसं वाटत नाही ते बोलावं लागतंय, कदाचित मंजिरीला बिबट्याने खाल्लंय नाना. आता मात्र नाना जीजीला मोठा धक्का बसलेला असतो. त्या क्षणाला जीजी ओरडतात, माझी मंजिरी, नाही नाही नाही, असं नाही होऊ शकत, ती आम्हाला सोडून नाही जाऊ शकत, असे म्हणत आता रुजिदा पटकन जीजीजवळ येते, तिला सावरण्याचा प्रयत्न करू लागते. पण मात्र सगळेजण आता डसाडसा रडू लागतात.
मंजिरीचा तपास नसतो, तिच्या वस्तू सापडलेल्या असतात. खरंच मंजिरीने बिबट्याला खाल्लं की काय, काय झालं असेल कुणास ठाऊक. आता मात्र सगळं गाव असं हादरून गेलेलं असतं. तर इकडे राया मात्र वेड्यासारखा जंगलात मिस फायरला शोधत असतो. तर त्यानंतर मित्रांनो पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इकडे या निक्की आणि शशिकलाने मात्र मिस फायरच्या म्हणजे मंजिरीच्या अंत्यविधीची सगळी तयारी केलेली असते. मंजिरीच्या फोटोला हारही घातलेला असतो. त्याच वेळेस आता नानाजीजी सगळेजण पांढरे कपडे घालून आलेले असतात. तेवढ्यात लगेच राया येतो आणि जी काही अंत्यविधीची तयारी असते, जे मडकं बनवलेलं असतं ते राया आता जोरदार दिवशी फोडतो आणि मग तो कोणी केलं, कोणी केलं हे सगळं, माझी मिस फायर कुठे बी गेलेली नाही हं, ती या रायाला सोडून जाऊ शकत नाही, कोणाची हिंमत झाली हे सगळं करायची. त्याच वेळेस निक्की येते आणि लागते, राया मीच केलंय, तुझी मिस फायर मेली ना मग हे करावंच लागणार. तेव्हा राया लागतो नाही हं, तोंड नीट बोलायचं, नीट ठेवायचं तोंड, माझी मिस फायर मला सोडून कुठे बी जाऊ शकत नाही, असं होऊ शकत नाही, माझं मन मला सांगतंय माझी मिस फायर जिवंत आहे आणि ती येणार. तेव्हा निक्की मला लागते, हो एवढा विश्वास, मग राया तुझी मिस फायर नेमकं कधी येणार आहे ते सांगशील, उद्या येणार आहे का परवा येणार आहे, बोल ना, नाही आम्हाला वेळ सांग नेमकं कधीपर्यंत ती येणार आहे, मग आम्ही बघूया हे करायचं की नाही. तेव्हा राया लागतो येईल, माझी मिस फायर येईल. त्यावर निक्की मला लागते बरं चल राया तुला मी चार दिवसांची मुदत देते, जर येत्या चार दिवसात तुझी मिस फायर तुझ्याकडे परत आली नाही ना तर तुला माझ्याशी लग्न करावं लागेल, मंजूर? तेव्हा राया लागतो ठीक आहे, मला मंजूर आहे तुझं चॅलेंज, येत्या चार दिवसात माझी मिस फायर मी शोधून काढणार आणि तुझ्यासमोर हजर करणार. आता मात्र राया आपल्या मिस फायरला शोधणार का, मंजिरी कुठे असेल, कुठल्या परिस्थितीत असेल, काय झालं असेल हे आपल्याला लवकरच बघायला मिळेल. त्यामुळे मित्रांनो या मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, व्हिडिओ बघायला विसरू नका.